श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी समर्थ या नावाचा अर्थ, प्रभावी मंत्र आणि सुखी जीवनाची काही वचने पाहणार आहोत. तर त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मराठी नववर्षाचा पहिला चैत्र महिना अनेक अर्थाने महत्त्वाचा आणि विशेष ठरतो. चैत्र नवरात्र, रामनवरात्र, श्रीराम नवमी, हनुमान जयंती, अक्षय तृतीया यांसह अनेक विविध महत्त्वाचे सण उत्सव मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. दत्तावतार मानले गेलेल्या स्वामी समर्थ महाराजांच्या भक्तांसाठी चैत्र महिना विशेष मानला जातो. चैत्र शुद्ध द्वितीयेला स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन असतो. हा दिवस स्वामी भक्त मोठ्या उत्साहात साजरा करतात. तर चैत्र महिन्याच्या वद्य त्रयोदशीला स्वामी समर्थ महाराजांनी अवताराची सांगता केली होती. या दिवशी स्वामी समर्थ महाराजांचे स्मरण करून त्यांची शिकवण, उपदेश, विचार यांचे आचरण करण्याचा संकल्प केला जातो. स्वामी समर्थ महाराजांना मानणारा, त्यांची सेवा करणारा हा वर्ग खूप मोठा आहे. कोट्यवधी भाविक स्वामींचे नामस्मरण, पूजन करतात. काही जण अगदी न चुकता नित्यनियमाने अक्कलकोटला जाऊन स्वामींचे दर्शन घेतात. स्वामी आपल्या पाठीशी सदैव आहेत अशी भावना स्वामी समर्थ महाराजांच्या भाविकांमध्ये असल्याचे दिसून येते. संकटातून स्वामी मार्ग दाखवतील, नक्कीच बाहेर काढतील अशी श्रद्धा स्वामी भक्तांना असते. स्वामी समर्थ अक्कलकोट महाराज श्री दत्तात्रयांचे अवतार मानले जातात, हे अगदी सर्वांना माहीत आहे. अक्कलकोट येथे स्वामी महाराज प्रथम आले ते खंडोबाच्या देवळातील कट्ट्यावर स्थानापन्न झाले. तेथून पुढे वटवृक्षाखाली येऊन त्यांनी तपसाधना केली. श्री स्वामी समर्थ दिव्य तेजपुंज होते. शरीराचा वर्ण गोरा होता. ते अजानुबाहू होते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा अत्यंत आश्वासक आणि आशादायी मंत्र त्यांनी समाजाला दिला. अशक्यही शक्य करतील स्वामी अशी स्वामी भक्तांची अनन्य श्रद्धा आहे. केवळ श्री स्वामी समर्थ असा नामोच्चार केला तर एक वेगळी सकारात्मकता मिळते. षडाक्षरी स्वामीनाम श्री स्वामी समर्थ हे महाराजांचे नाव नाही तर ब्रह्मांड गस्ती अद्वैत प्रकृती पुरुषात्मक तारक बीज मंत्र आहे असे सांगितले जाते. श्री स्वामी समर्थ हाही सद्गुरू अनुग्रहित तारक मंत्र आहे. या तारक मंत्राद्वारे आपण आपल्या श्वास श्वसनावर संधान केल्यास महाराजांचे आंतरिक आत्मज्ञान चित्तशुद्धीकरण योगातून सहजच होते.
श्री म्हणजे स्वयं श्रीपाद विराजित सद्गुरू भगवान दत्तात्रय स्वामी महाराज. स्वामी शब्दाची फोड केल्यास स्वा आणि मी अशी होते. स्वा म्हणजे भस्म करणे अथवा आत्मसमर्पित करणे असा त्याचा अर्थ आहे आणि मी म्हणजे माझे अज्ञान, अहभाव, रिपू, गण, ईर्ष्या. अर्थात स्वामी म्हणजे मी माझा मीपणा स्वाहा कर, तर समर्थ म्हणजे संसाररूपी भवसागर सहज तारून येण्यासाठी माझे स्वयंभू शिवत्व जागृत करा. त्यायोगे श्री स्वामी समर्थ म्हणजे श्रीपाद विराजित भगवान दत्तात्रेय स्वामी महाराज माझे मीपण भस्म करून स्वयंभू शिवतत्व सद्गुरुकृपे अंकित करा. हा श्री स्वामी समर्थ या सद्गुरू ब्रह्मवाचक षडाक्षरी तारक बीजमंत्राचा अर्थ आहे. स्वामी सानिध्यात येताच आपण अंतःकरणाचा आपल्या अंतःकरणाचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. तर भक्तवत्सल स्वामी महाराज सदैव भक्तगणांवर कृपावर्षाव करत राहतील असे सांगितलेले आहे. स्वामी समर्थांनी सुखी जीवनाची काही वचने सांगितली आहेत. तर स्वामींचा तारक मंत्र अत्यंत प्रभावी मानला जातो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जो माझी अनन्य भावाने भक्ती करतो त्याचा योगक्षेम मी स्वतः चालवतो. आळशी माणसाचे तोंडसुद्धा पाहू नये. शेत पिकवून खा आणि मिळेल त्यात संतुष्ट राहा. जा, तुझे अपराध माफ केलेत, यापुढे सावधगिरीने वाग. भिवू नकोस, पुढे जा, संकट दूर होईल. प्रत्यक्ष काळ तेथे आला तरी तुझ्यासाठी आम्ही त्यांचा प्रतिकार करू. आमचे बोलण्यावर विश्वास ठेव. राहिलेला काळ आमचे नामस्मरणात घालवा, मोक्ष मिळेल. मी सर्वत्र आहे, परंतु तुझ्यासाठी येथे आलो, आता निर्धास्त राहा. हम गया नहीं जिंदा है. ही स्वामी समर्थ महाराजांची काही वचने आहेत. श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र सर्वांना माहीतच आहे. स्वामींच्या या तारक मंत्राचे हजारो घरात आवर्जून पारायण केले जाते. असे हे दत्त स्वामी तत्व सर्व चराचर व्यापून उरले आहेत. स्वामींनी अनेक उत्तमोत्तम शिष्यगण घडवले आहेत. स्वामी समर्थ महाराजांच्या दिव्य चरित्राला एखाद्या हिऱ्याप्रमाणे अनेक दिव्य पैलू आहेत. त्यातील अत्यंत महत्त्वाचा पैलू म्हणजे तेजस्वी शिष्य परंपरा. यामध्ये बीडकर महाराज, शंकर महाराज आणि काळबुवा पुणे, नरसी नृसिंह सरस्वती आळंदी, सीताराम महाराज मंगळवेढे, साईबाबा शिर्डी, देव मामलेदार नाशिक, रांगोळी महाराज मालवण, श्रीकृष्ण सरस्वती कोल्हापूर, स्वामीसुत मुंबई, बाळप्पा महाराज अक्कलकोट, ब्रह्मनिष्ठ वामनबुवा बडोदे, धोंडीबा पलुसकर पलूस आणि गजानन महाराज शेगाव अशी अनेक नावे अगदी सहजपणे सर्वांना माहिती आहेत. या शिष्यवृंदांची चरित्रेही साधकांना सदैव स्फूर्ती देत असतात.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामी समर्थ महाराजांच्या नावाचा अर्थ, स्वामी समर्थ महाराजांची अभयवचने, स्वामींच्या स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र याबद्दल आपण माहिती पाहिली. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.